सखाराम कष्टाळू शेतकरी आहेत. शेती करून ते आपल्या कुटुंबासोबत सुखी समाधानी राहायचे. परंतु गेल्या काही दिवसांपासून सखाराम यांना झोप लागत नव्हती, कारण शेतीसाठी लागणारी वीज बंद पडली होती. वीज निर्बंध वाढत होते आणि वीज बिलाचा खर्चही वाढला होता. त्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न, आता पुढे काय? असं काही तुमच्याही बाबतीत होत आहे का? तर काळजी करू नका, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. कोणता असावा बरं तो निर्णय, ज्यानं सखाराम सोबतच तुम्हाला देखील आनंद होईल? कोणता आहे तो सरकारचा निर्णय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सरकारच्या निर्णयाविषयी माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. नमस्कार, मी वर्षा कुलकर्णी, Palvi Agricoच्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या सरकारी योजनेची माहिती असो, पीक विश्लेषण असो किंवा बाजारभाव याविषयी माहिती Palvi Agrico या चॅनलवरून आम्ही तुम्हाला देत असतो. खात्री आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. अशीच माहिती मिळण्यासाठी Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर प्रेस देखील करा, म्हणजेच असे आणि असे असंख्य व्हिडिओ पाहायला तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर वळूया आजच्या आपल्या विषयाकडे. सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलाय, पण कोणता आहे तो निर्णय? चला तर सांगते. महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांची चिंता मिटवणारी योजना म्हणजेच मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरूच आहे. महाराष्ट्र सरकारने महावितरणला तब्बल तीन हजार आठशे सव्वीस कोटी रुपयांचा निधी वितरित केलाय. विरोधकांच्या आरोपांनंतरही सरकारने स्पष्ट शब्दात सांगितलंय की ही योजना बंद होणार नाही. चला तर मग सविस्तरपणे माहिती पाहूयात. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना नेमकी काय आहे? महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही योजना सरकारने सुरू केली आहे. महाराष्ट्रातील अर्थातच राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या कृषी पंपधारक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही योजना एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत सुरू असणार आहे. या योजनेचे सरकारचे उद्दिष्ट असे आहे की शेतकऱ्यांना शेतीसाठी मोफत वीज पुरवठा देणं. नुकतेच राज्य सरकारनं महावितरणला एकाच दिवशी दोन मोठे निधी वर्ग केलेत. मोफत वीज योजनेसाठी दोन हजार सव्वीस कोटी तसंच एक हजार आठशे रुपये कोटी वितरित करण्यात आलेत. एकूण तीन हजार आठशे सव्वीस कोटी रुपये या योजनेसाठी वितरित केले असून राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या कृषी पंपधारकांना मोफत वीज देण्यात येणार आहे. शासनाकडून एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत योजना सुरू ठेवण्याचे संकेत देण्यात आले आहेत. यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा देखील मिळणार आहे. शेतकऱ्यांना पूर्णपणे मोफत वीज मिळणार, वीज बिलाचा आर्थिक भार शून्यावर होणार आहे. शेतीसाठी नियमित आणि अखंडित वीज पुरवठा उपलब्ध होणार आहे.
उत्पन्न वाढीस मदत होणार असून सिंचन आणि आधुनिक शेतीला चालना मिळणार आहे आणि असे फायदे शेतकऱ्यांना या योजनेमार्फत होणार आहेत. विरोधकांनी ही योजना बंद होणार असा आरोप केला होता, मात्र सरकारने स्पष्ट शब्दात सांगितलं की ही योजना कायमस्वरूपी सुरू असेल. निधी मंजूर झाल्यानं योजना मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत सुरू राहणार आहे. वीज पुरवठा नियमित केला जाईल. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांना लाभ कसा मिळेल तर तेही सांगते. सात पॉईंट पाच एच पी पर्यंत कृषी पंपधारक शेतकरी योजनेसाठी पात्र आहेत. शेतकऱ्यांना स्वतंत्रपणे अर्ज करण्याची गरज नाही. महावितरण आणि महाऊर्जा योजनेच्या अंमलबजावणी करतील. शेतकऱ्यांनी आपल्या वीज कनेक्शनचे स्टेटस तपासण्याची महावितरणच्या स्थानिक कार्यालयात संपर्क साधायचा आहे. या योजनेमुळे शेतकरी राजाचा आर्थिक ताण कमी होईल. शेतीसाठी मोफत वीज मिळणं म्हणजेच मोठी मदत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल. ही योजना कायम सुरू राहावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. शेतकऱ्यांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना पुढील पाच वर्षांसाठी सुरू राहणार आहे. तुम्हाला ही योजना कशी वाटते ही तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेती संबंधीच्या आणि अशा अनेक विषयांवरील ताज्या अपडेट्ससाठी Palvi Agricoला संपर्क करायला विसरू नका आणि अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.